ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगावात टायपिंगची परीक्षा देण्यात आलेला 26 वर्षीय कुलदीप उर्फ भटू सुधाकर पाटील नावाचा तरुण मृतावस्थेत आढळल्याने खळबळ उडाली आहे. 3 दिवसांपूर्वी बेपत्ता झालेला कुलदीप मालेगावातील मोची कॉर्नरजवळील ITI कॉलेजमध्ये टायपिंगची परीक्षा देण्यासाठी 19 तारखेला आला होता. पेपर सुटल्यानंतर त्याने टायपिंग इन्स्टिट्यूटचे संचालकांशी संपर्क साधून आपल्याला पेपर चांगला गेल्याचे कळविले, अशी माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. परंतु त्यानंतर त्याचा फोन सतत बंद येत असल्याने व तो घरी न परतल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली, परंतु त्याचा शोध लागला नाही. त्यामुळे कॅम्प पोलीस ठाण्यात तो हरवल्याची तक्रार देण्यात आली होती. त्यानुसार त्याचा शोध सुरू होता, परंतु आज अचानक छावणी पोलीस ठाण्यासमोरील एका दुकानाचे बांधकाम सुरू असलेल्या खोलीत त्याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत दुकानातील पाईपाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर तरुणाने शर्टाने गळफास घेत आत्महत्या केली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्याच्या नातेवाईकांना कळविल्यानंतर ते मालेगावी आले व त्यानंतर कुलदीपचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. पुढील तपास पोलीस करत आहेत. कुलदीप हा चहार्डी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील शिक्षक सुधाकर निंबा पाटील यांचा मुलगा आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.